बुलढाण्याचे लोकप्रिय आमदार धर्मवीर संजय गायकवाड यांचे सुपुत्र तथा माझा लहान भाऊ मृत्युंजय संजय गायकवाड आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीकांत गायकवाड, शहर प्रमुख, युवा सेना, बुलढाणा.
नमस्कार, मुंबई कुणाची या खास कार्यक्रमात आपलं स्वागत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वातंत्र्य दिवसाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. स्वातंत्र्य दिवस आहे आणि या स्वातंत्र्य दिवसाच्या निमित्ताने मी मुंबई कुणाची हा कार्यक्रम मुंबईतून करतोय. आणि स्वातंत्र्यामध्ये जे बलिदान झाले त्यांनाही अभि अभिवादन. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर विधानसभेच्या निवडणुका असतील, आज स्वतंत्रता दिवस असेल, या सगळ्या पार्श्वभूमीवर मी मुंबईकरांशी बोलतोय. आणि चला, एका तरुण जो आहे त्याशी मी बोलतोय, काय फेरीचा व्यवसाय करतोय. काय नाव तुझं?
गणेश.
संपूर्ण नाव काय?
गणेश बारको येडगे.
गणेश बारकुडे, बारतोडगे.
हां, बारको येडगे. हां, मी रत्नागिरीचा आहे.
गाव कुठलं आहे तुझं? रत्नागिरीचं आहे. तू आंबे विकायचं सोडून फळं विकतोय.
आंबे महाग असल्यामुळे सध्या जे नॉर्मल फ्रूट आहे कम रेटमध्ये तेच विकतो सध्या.
अच्छा, आता म मला सांग की पंधरा ऑगस्ट आहे, पंधरा ऑगस्टच्या दिवशी काय वाटतं, म्हणजे काय भावना येतात?
हां. आनंदाचा दिवस असतो तो.
हां,
त्या पंधरा ऑगस्टच्या दिवशी खूप चांगलं वाटतं, वातावरण शांत वगैरे असतं, सगळं साफसफाई वगैरे असते, सगळं म्हणजे व्यवस्थित असतं सगळं.
हं, हं,
लोकं वगैरे झेंडा वगैरे चांगलं फडकवतात, कार्यक्रम करतात, छोटे छोटे धंदे वगैरे असतात तिथे, साफसफाई वगैरे चांगली असते.
हं, हं,
असे असे चा व्यवस्थित चाललेलं असतं.
हं. आता गणेश गणेश मला सांग की जे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यासाठी खूप बलिदान झालं, खूप संघर्ष करावा लागला आणि एक चांगला देश तयार होईल, आपल्या लोकांचा देश तयार होईल, लोकांसाठीचं असलेलं जे सरकार आहे ते लोकांसाठी असेल. वाटतं तुला आजचे राजकारणी तो स्वातंत्र्यता ज्या ज्यांनी मिळवून दिली त्याच्या पावलावर पाऊल करतात काही, की राजकारण थोडंसं खराब झालंय?
अच्छा, राजकारणामध्ये बोलायचं असेल तर सध्या तर राजकारणामध्ये फार सर पहिल्यासारखं राहिलेलं नाही काय. महागाई खूप आहे, बेरोजगार जास्त वाढलेले आहे.
हां, हं,
शिक्षण ज्यांनी शिक्षण घेतली त्यांना नोकऱ्या नाहीत आणि जे रो रोडवरती वगैरे धंदे करते तिथं फेरीवाल्यांना पण त्रास आहे सध्या.
हं, हां,
लायसन घेऊन दुकानं घेऊन धंदे करतात तर भाडं पण निघत नाही, एवढी महागाई असल्यामुळे.
हं,
नोकरी नसल्यामुळे पण त्रास आहे आणि महागाई असल्यामुळे धंद्यांना पण त्रास आहे.
हं,
करायचं काय, हा पण शिकलेल्या पोरांना, मी स्वतः ग्रॅज्युएशन आहे, माझा भाऊ M P M P S C करतो, दुसरा भाऊ यू पी एस सी करतो आणि एक पी एस आहे डोंगरीला.
हां, हां.
आम्ही सगळे शिकलेलो आहे. आता सध्या मला जॉब नसल्यामुळे मी इथे पप्पाच्या धंद्यावर यायला लागलो.
अच्छा, तू ग्रॅज्युएट आहेस तरी फेरीचा व्यवसाय करतोय.
ग्रॅज्युएट आहे
मग सरकार तर म्हणतं खूप रोजगार आहेत, सरकार म्हणतं की खूप योजना आहेत.
साहेब. आत्तापर्यंत मी बी एम सीमध्ये ना अनलिमिटेड फॉर्म भरले, महानगरपालिकेमध्ये असो किंवा पोस्टाचे असो, हर क्षेत्रामध्ये जेवढ्या जेवढ्या भरती आल्यात भरलेत.
हां,
आतापर्यंत जॉबचं रिक्वायरमेंटच नाही भेटले आम्हाला, चान्सच नाही भेटला.
हं,
माझा स्वतः भाऊ एस आर पी एफची भरती काढली, दोन मार्काने गेली.
हं,
आत्ता जस्ट एक पंधरा दिवसापूर्वीचा रिझल्ट होता.
हं,
आणि दुसरा आता यू पी एस सी चालू आहे त्याची एकदम.
हं. लाडकी बहीण योजना माहिती कशी आहे ती योजना?
होय होय आहे ते. ती तर अजून त्याच्याबद्दल मी काय अभ्यास काय केलेला नाही, पण अशी योजना आली आहे सगळी बोलतायत, तर झालं तर चांगलंच आहे.
हां, हां,
पण त्यापेक्षा जर बेरोज रोजगारावरती जर विचार केला तर अजून चांगलं होईल.
हां.
आता गणेश, आणखी एक प्रश्न. <clears throat> उद्धव ठाकरे माहिती आहे, एकनाथ शिंदे माहिती आहे, दोघांपेक्षा दोघांमध्ये कुणाचं काम चांगलं आहे?
होय. होय. बघा, माझं वय असल्यामुळे जास्त मला राजकारणाचा अनुभव नाही आहे, परंतु जे क- राजकारणाबद्दल बोललं तर खूप आता पहिल्यासारखं मजा नाही आहे.
हम्म. हम्म.
आता एकनाथ शिंदे पहिले ठाण्याचे म- पालकमंत्री होते, चांगले परिचयाचे आहेत, त्यांचे जे पी आहेत ते माझे मित्र आहेत.
हां.
त्यांनी पण महानगरपालिकेचे ठाण्यामध्ये भरती काढली होती, पण त्या त्यानंतर ते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या भरतीकडे त्यांनी लक्षच दिलं नाही.
हां. हां.
मग अशा भरत्या वगैरे येतात जातात, त्याच्यावर ते बरोबर लक्ष देत नाहीत, भरत्या होत नाहीत, चांगल्या भरत्या काढत नाहीत.
हम्म. हम्म.
असं चालू आहे सध्या बेरोजगारामध्ये.
लॉकडाऊनमध्ये उद्धव ठाकरेंचं काम कसं होतं?
शांततेचा काळ होता, चांगला सांभाळला त्यांनी, पण राजकारणाबद्दल फार एवढं मला माहिती नाही सर.
चला, खूप खूप धन्यवाद. गणेश ग्रॅज्युएट आहे. सरकार म्हणतं आम्ही रोजगार देतोय, उद्योग देतोय, पण गणेशसारखे हजारो जे तरुण आहेत ते फेरीचा व्यवसाय करतात. सरकारने, आमदारांनी, खासदारांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. नमस्कार. हा,
सध्या या धंद्यापाण्यात आम्ही हैराण झालेलो आहे. काय हैराण म्हणजे काय, पैसा पाणी मिळत नाही, महागाई वाढली, सगळं काय वाढलेलं आहे.
हैराण झालं काय? हैराण झालं? हां.
त्याच्यामुळे काय जिथे पाचशे मिळायचे तिथे दोनशे रुपये मिळत आहेत आता सध्या.
हम्म.
घर कसं चालवणार आम्ही लोक?
केंद्र सरकार तर म्हणतंय की खूप चांगलं चाललंय.
काय नाही, एकदम गोरगरिबी चालली आहे. गरीब लोकांसाठी काय फायद्याचं अजिबात काय नाही.
हां. मग आता हे आता हे, अ, महाराष्ट्राचं सरकार म्हणतं की आम्ही लाडकी बहीण योजना आणली.
रस आणि तुम्हाला सांगतोय का, इथं महाराष्ट्रामध्ये ग म- गोर म- मराठी लोक गरीब होत चालले.
हम्म.
त्यांना म्हणजे घर चालू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता आम्ही लोक किती हैराण आहे.
हम्म.
पाचशे रुपयामध्ये दोन दोनशे रुपये तीनशे रुपये मिळून घर चालेल का?
हम्म. काय नाव तुमचं?
व्यवसायच नाही. सखाराम शेळके, गाव रत्नागिरी, तालुका संगमेश्वर, गाव काटवली.
गाव कुठलं आहे? चला, रत्नागिरीचे आहेत अ, सखाराम. नमस्कार. क्या नाम आहे? काय नाव?
अभय मोहिते.
मोहिते साहेब, गाव कुठलं आहे?
अ, श्रीवर्धन खेरडी.
अच्छा, बरेचसे लोक कोकणातले आहेत का इकडे?
हो हो, ते नाईंटी पर्सेंट तुम्हाला ते कॉकटेलच भेटतील.
हम्म. आता मी एक प्रश्न, उद्या पंधरा ऑगस्ट आहे, या दिवशी काय वाटतो?
नाईंटी ऐंशी पर्सेंट. हो हो. त्या दिवशीचा म्हणजे आपला आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस आहे.
हां.
आपला या दिवशी आपला देश स्वतंत्र झाला, आझाद झाला.
हां.
त्याची एक आपल्याला अ, तो दिवस साजरा आठवण म्हणून साजरा करतात आपण.
हां.
आणि एक आपल्याला मानवाला, एक नागरिकाला स्वतःला प्रस स्वतःचा हक्क जगण्याचा एक अधिकार आहे.
हम्म.
आणि एक इच्छा आहे की आपण स्वतः जे मनाला आपलं पा- पाहिजे तसं आपण करू शकतो. आणि एक एक प्रत्येक माणूस स्वतंत्र झालेला आहे.
हम्म. पण मोहिते साहेब, मला सांगा की आपण स्वातंत्र्याची अ, <clears throat> चळवळ, लढाई जी आहे ती जिंकली आपण.
हो.
एक चांगला देश होईल, लोकांसाठी चांगलं राज्य येईल असं असं म्हणून सगळे शहीद झाले, अनेकांनी अ, अ, श- हे केलं.
हो. हो हो हो.
आता मला सांगा की त्यानुसार आपण चाललोय का? आपले राजकारणी त्यानुसार चालले?
नाही, त्या त्यानुसार तर चाललेले नाही आहेत. आणि परंतु जे आपले जसे आपले देश स्वतंत्र करण्यासाठी जे आपले महापुरुष होऊन गेले, भगतसिंग असो, सुखदेव असो, अ, सुभाषचंद्र बोस असो, हे त्या टायमाला की त्यांनी जे आहुती दिलेले आहे, बलिदान दिलेले आहे, हे आजच्या पिढीला माहिती नाही आहे की त्या पद्धतीने त्यांचं एहसान म्हणता म्हणावं किंवा उपकार म्हणावं, त्या ह्या पिढीला ती अजून त्या गोष्टीची जाणीव नाही.
हां. हम्म. हां. हम्म.
आज पंधरा ऑगस्ट जे जेव्हा आम्ही आमच्या शाळेमध्ये होतो, अ, तिसरी, दुसरी, चौथीला, पहिलीला, त्या टायमाला आम्ही सकाळी चार वाजता उठायचो, पाच वाजता उठायचो, कारण आज आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे, पंधरा ऑगस्ट आहे.
हम्म. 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 हम्म.
शाळेमध्ये आम्ही आमचे कपड्यांना इस्त्री नसायची, आम्ही ताब्यात पाणी टाकून किंवा एखादा ताब्यात बरं कोल्हा टाकून आम्ही बर्फ टाकून इस्त्री करून जेव्हा शाळेत जायचो, हाफचड्डी असायची तेव्हा आम्हाला, त्या टायमाला आम्हाला असं वाटायचं की आम्ही खूप मोठा सण साजरा करतो.
हम्म. हम्म.
पण आज या टायमाला असं बघायला भेटत नाही की तो दिवस आणि हा दिवस बघायला भेटत नाही. आज पंधरा ऑगस्ट आहेत ना, उद्या पोरं बारा वाजेपर्यंत झोपतात, दहा वाजेपर्यंत झोपतात आणि ती सिस्टम तशी राहिलेली नाही आहे.
हम्म. हम्म. वाईट वाटतं?
वाटतं, वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं त्या गोष्टीचं.
हम्म.
आज मी या ड्युटीवर आहे, उद्या मी ह्या गोष्टीसाठी उद्याच्या दिवसासाठी सुट्टी घेणार आहे.
हम्म.
कमसे कम अर्धा दिवस तरी सुट्टी घेणार, कारण हा दिवस साजरा करण्यासाठी आम्हाला एक वर्षाची आठवण, अ, दिवसाची आठवण करावं लागते, वाट बघावं लागतं.
हम्म.
प्रत्ये सर्वात म्हणजे हा दिवस सर्वात मोठा स्वातंत्र्य दिवस आहे आणि सणाचा दिवस आहे म्हणा गेला तर.
हम्म.
ह्याच्या पुढं कुठलाच दिवस असा सणाचा नाही आहे की आज हा दिवस जर नसला असता तर बाकीच्या पण दिवस सण साजरे केले नसते.
हम्म. चला, खूप खूप धन्यवाद. तर मोहिते यांच्याशी मी बोलत होतो. नमस्कार, काय नाव तुमचं? म- हिंदी आता है आपको?
नहीं नहीं,
हिंदी भी नहीं आता है. नमस्कार, काय नाव तुमचं?
यशवंत सिंह,
पुरा पु- संपूर्ण नाव काय?
यशवंत राम कुंवर सिंह.
यशवंत रामकुंवर सिंग. भजी मस्त आहेत, गरम गरम है ना? व, पा- वडा आहे ते आणि कांदा भजी है, पैटीस है. यशवंत जी, कल स्वतंत्रता दिवस है कल.
हाँ
हम्म हम लोगों ने हम लोग ने बलिदान दिया था, हमने लड़ाई लड़ी थी कि एक अच्छा देश बनेगा.
हम्म,
क्या लगता है, अच्छा देश बन रहा है?
हाँ, बन रहा है ना.
हम्म। महंगाई, रोजगार, इसके ऊपर सरकार ध्यान दे रही है, ऐसा लगता है?
नहीं, ऐसा तो नहीं लगता है.
नहीं लगता. ये सरकार तो कहती है हम अ, <clears throat> रोजगार बढ़ा रहे हैं, महंगाई कम कर रहे हैं.
कोशिश कर रहे हैं, लेकिन अभी तो लगता तो नहीं है ऐसा.
हम्म। ये एकनाथ शिंदे को जानते हैं आप?
हाँ, जानते हैं ना.
उद्धव ठाकरे को?
मुख्यमंत्री जानते हैं, उन साहब उद्धव साहब ठाकरे को जानते हैं.
अच्छा, ये बताओ कि अभी जो सरकार ने लाडली बहन योजना लाई लाई है, कैसे लगती है आपको?
ठीक है.
अच्छी है?
हाँ.
कुछ लोग कहते हैं कि ये पैसा नहीं मिलेगा, खाली बस लड्डू फोड़ रहे हैं.
नहीं नहीं, बाकी लोग को तो मिलता है अभी तक तो. बाकी जो योजना है और देशों और और प्रांत में भी ये सब जगह मिल तो रहा है.
हाँ. एक आखिरी सवाल, एकनाथ शिंदे जीतेंगे कि उद्धव ठाकरे?
उद्धव साहब जीतेंगे.
उद्धव साहब जीतेंगे. अभी ये आप तो अभी अब अभी अभी आप शिवसेना वाले हैं, इसलिए उद्धव ठाकरे की शिवसेना वाले हैं.
सिर्फ हम शिवसेना वाले हैं.
उद्धव ठाकरे ने तो हिंदुत्व छोड़ दिया, ऐसा आरोप होता है.
नहीं, ऐसी कोई बात नहीं है.
हम्म,
राज का आदमी चलता है,
हम्म। वो बहुत बहुत मुस्लिम समाज के साथ जा रहे हैं वो.
लेकिन जीतेंगे वही. नहीं नहीं, ऐसी कोई बात नहीं है, राजनीति है ये.
हम्म।
सबको लेके ही चलना पड़ता है।
सबको लेके चलना पडतं. चला. अं, काय नाव तुमचं? नमस्कार.
दमनिया.
दमानिया. कुठे इथे राहायला तुम्ही?
हा, मुंबईला.
मुंबईला जन्मापासून आहे.
जन्मापासून.
हं. उद्या स्व- स्वातंत्र्य ल- म्हणजे उद्या स्वतंत्रता दिवस आहे. काय वाटतं या वेळेला? तुमच्या वेळेला तर एकदम अं, जोशमध्ये होतात तुम्ही.
आम्ही सोशल वर्कर आहे, पण आम्ही याच्यामध्ये एवढा इंटरेस्ट घेत नाही मी.
हां.
काय की पंधरा ऑगस्ट आले का सगळे एकदम तयार होतात, त्याच्यानंतर ते कुठे जाते ते पत्ता लागत नाही.
हं. हां.
बस.
तुम्ही तुम्ही कसा साजरा करायचे तुमच्या तरुणपणी?
आम्ही साधारण म्हणजे काय, आम्ही जे लोक करते ते बघतो आहे मी, पण मी त्याच्यामध्ये इन्वॉल्व नाही.
हां. अच्छा.
आपा हा स्वतंत्र आपला भारत हा देश आहे म्हणजे गर्व आहे आम्हाला, पण काय काय लोक तर तो अतिशय करतात.
हां. हं. जास्त का अति करतात. हं.
म्हणजे आपलं जे आपली खॅपियत आहे तेवढा करा ना,
हं.
बस तेच आहे माझं तसं.
आता मला सांगा की लाडकी बहीण अशी योजना सरकारने आणली आहे, पैसे मिळतील असं वाटतं तुम्हाला?
मला हेच माहिती नाही की लाडकी लाडकी बहीण कोण आहे ते.
अच्छा, लाडकी बहीण म्हणजे तुमच्या घरामध्ये जर
माझ्याकडे पेपरमध्ये बी आलेलं आहे लाडकी बहीण म्हणून, पण अजूनपर्यंत त्याच्यामध्ये माझ्या काही लक्षच गेलं नाही.
हां. गेलं नाही.
नाही नाही.
एकनाथ शिंदे माहिती आहे?
काय ना माहिती आहे एकनाथ शिंदे सगळे माहिती आहे.
उद्धव ठीक उद्धव ठाकरे? कोण जिंकेल हो? एकनाथ शिंदे जिंकतील की उद्धव ठाकरे?
शिवसेना आहे, दोघी दोघी दोन दोन शिवसेना झाली एक मध्ये, कधी एक होईल काय पत्ता लागणार नाही.
हं. काय म्हणताय?
हां,
पण आता व- एवढा वाद आहे की ते कधी एकत्र येतील असं वाटत नाही.
पण माझं नाही, हे शिवसेना आहे आणि हे बी शिवसेना आहे, जरूर पडली तर ते एक दिवस एक होणार नक्की.
हां. नक्की? हं. कशावरून वाटतं तुम्हाला?
मी एवढे वर्ष राजकारणामध्ये मी मी बी काढला आहे, म्हणून मला असं वाटणारच नाही की ते वेगळे होणार.
हां. अच्छा.
जरूरत पडली तर ते एक होणार.
आता तुम्ही एवढी वर्ष राजकारणात काढले, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंचा जो वाद तुम्ही ऐकला असेल, कोण सुपारी फेकतंय, कोणी काय अं, शेण फेकतंय, तर याच्यामुळे कोणाचं नुकसान होतंय? मराठी माणसाचं नुकसान होतंय?
आता हे तुम्ही बघितलं नाही, तुम्ही जे बोलतात ते, याच्यामध्ये मी काय बोलू शकत नाही तुम्हाला.
हं. अच्छा, चला, धोबी तलावच्या या <clears throat> मार्केटमधून, हमाल मार्केटमधून मी अ, हा मुंबई कुणाची. नमस्कार, काय नाव तुमचं? अच्छा, पान खाया आपने. अ, मैं इनसे बात करता हूँ. तुमचं नाव काय साहेब?
बोलना.
अच्छा, आप आपका नाम बताओ.
मेरा नाम रत्नाकर है.
रत्नाकर, कितने साल से काम कर रहे हो?
मैं बीस साल से.
बीस साल से. कल ना अपना स्व- स्वतंत्रता दिवस है कल, तो कल कैसे मनाओगे आप?
खुशी से बनेगा और किसी
हमने जो आज़ादी ली थी वो अच्छा देश चले, लोगों का काम हो, लोगों को सहूलत मिले, रोजगार होना चाहिए, महंगाई कम होनी चाहिए, इसके लिए हमने लड़, हम लड़े थे हाँ कि अच्छा अंग्रेज अंग, अंग्रेजों के खिलाफ. अभी ऐसा लगता है कि वो आज़ादी सही तरीके से आगे चल रही है या कुछ?
तो चलेगा ऐसा, ये होएगा तो चलेगा आदत.
आज के नेता काम करते हुए दिखाई देते हैं?
देते हैं ना.
क्या क्या काम करते हैं बताओ.
क्या क्या करते बाबू बोल बोल अभी गिरा कर.
चला, अ, काही छोट्या प्रतिक्रिया आहेत, को- कोणाला बोलता येतं, कोणाला नाही येतं. पण या चणे भंडारचं दुकान आहे, या चणे भंडारच्या दुकानात काही लोक बसलेली आहेत. अ, साहेब नमस्कार. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. दुसऱ्या पब्लिकची इंटरव्ह्यू घ्या, पब्लिक नाही, डिपार्टमेंट.
अहो, तुम्ही अ, मग कोण आहे? डिपार्टमेंटचे आहे? अच्छा, कुठलं पोलीस स्टेशन?
हां, मी इकडे हेड ऑफिसला.
Head office. तुमचं नाव काय?
माझं नाव खराड आहे, पण मी बी तिकडेच.
डिपार्टमेंटला. ठीक आहे, मी काय अडचण राजकारण विचारत नाही, पण उद्या स्वातंत्र्य दिवस आहे, कसं क- साजरा करणार आहोत तुम्ही?
डिपार्टमेंट.
ड्युटी ठीक आहे, ड्युटी आहे, पण ड्युटी व्यतिरिक्त काय वाटतं असं फिलिंग?
हो हो वाटतंय ना फिलिंग, का नाही वाटणार? कारण आम्ही जोरात सा साजरी करतो. घरी आम्ही तिरंगा वगैरे लावला ऑलरेडी आणि चांगल्या जोरात साजरा करणार.
हां, तुम्ही कसं करता?
काय नेहमी आपलं ज्या पद्धतीनं नेहमीच्या रुटीनप्रमाणे साजरा करणार, बाकी काय नाही.
हां, चला, खूप खूप धन्यवाद. डिपार्टमेंटमध्ये, पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, राजकीय ब- ब- ते काय बोलू शकत नाही, पण इथे चहा पिणारी लोक आहेत. साहेब नमस्कार. साहेब नमस्कार. का बोलणार की नाही? तुमचं नाव काय?
नाही, माझे नाव लॉरेन्स.
लॉरेन जी, मुंबईत राहता?
नहीं, धोबीतला में.
कहाँ रहते हो? हाँ, मु- मुंबई में रहते हो ना?
मुंबई, हाँ हाँ.
हाँ, कितने साल से हो गया?
नहीं, अभी मेरे को एक ही महीना हो गया.
एक ही महीना. पहले कहाँ थे?
हाँ, रहते गोवा पे.
पहले कहाँ रहते थे? गोवा में.
हाँ
गोवा में से मुंबई शिफ्ट हो गए?
हाँ, अभी शिफ्ट रूम है अप, अपना, मैं रुकता हूँ.
अच्छा, क्या काम करते हो?
मैं जहाज पे हूँ, जहाज पे काम करता हूँ.
हाँ, जहाज पे. तो एक महीने से मुंबई देख रहे हो, कैसी लगी हमारी मुंबई?
हाँ, मुंबई अभी <laughs> अच्छा, अभी तो थोड़ी महंगाई.
गोवा अच्छा है कि मुंबई अच्छी है ये बताओ.
हाँ, एक्चुअली मुंबई अच्छी थी पहले, लेकिन अभी महंगाई की वजह से बहुत थोड़ा प्रॉब्लम हो रहा खाना बनाने के लिए थोड़ा अपने को.
अच्छा, महंगाई है
<laughs> हाँ, वो महंगाई तो बहुत है.
तो बीजेपी वाले लोग कहते हैं कि महंगाई वगैरह कुछ नहीं है.
कुछ नहीं, किधर नहीं है. अभी तो टमाटो हो गया एक सौ बीस, कभी कभी होता है सौ रुपया, कभी अभी कांदा था एक सौ सौ रुपया.
हाँ, हम्म,
तो महंगाई किधर नहीं है. दो आदमी के लिए खाना बनाने के लिए अभी बहुत म- ये मुश्किल से बनाना पड़ता है हम लोगों को.
हम्म.
कम से कम पर डे लो पाँच छः सौ सात सौ रुपया होता है खाने बनाने के लिए. मैं खुद बना के खाता हूँ खाना.
आप खुद बना के खाते हो? फैमिली कितने, घर में कौन कौन?
फैमिली अभी तो यहाँ पे फैमिली नहीं, मेरे भाई का बेटा और मैं दोनों ही है रूम पे.
हाँ, आप यानी पहले गोवा में रहते थे?
हाँ, गोवा पे, मेरा खुद का गाँव गोवा है.
अच्छा, एकनाथ शिंदे को जानते हो?
हाँ
उद्धव ठाकरे को, राज ठाकरे को, शरद शरद पवार को?
हाँ, वहाँ उसको शिवसेना को, हाँ सर, वो तो शिव- वो अपना उद्धव ठाकरे, वो सब शिवसेना का आदमी है ना.
कौन सी शिवसेना, कौन सी शिवसेना? वो एकनाथ शिंदे कहते हैं हमारी शिवसेना सही है.
हाँ,
एकनाथ शिंदे कहते हैं हमारी शिवसेना सही है.
<laughs> वो बात तो बोलेगा तो सही था ना. अभी तो पहले कोई ये नहीं है ना, अपना पहले जैसा कुछ नहीं है अभी.
अभी मैंने चार नाम आपको बताया.
हाँ हाँ
देखो, उद्धव ठाकरे, अ, शरद पवार, देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे, प्रकाश आंबेडकर का नाम सुना है?
हाँ हाँ. नहीं, उतना उतना नहीं.
अभी अजित पवार
अजित पवार का उतना जानता नहीं मैं.
जानता नहीं.
हाँ, ओके.
इनमें से कौन सा नेता आपको अच्छा लगता है?
कौन सा इसमें से?
हाँ
इसमें से अभी यहाँ पे मुंबई में देखेगा तो अपना शिवसेना का ही तो कुछ आदमी तो अब पहले से अच्छा है, ऐसा लग रहा है मेरे को.
हाँ, शिवसेना है, कौन सी शिवसेना?
अभी शिवसेना ठाकरे ये सब पहले से नाम इनका ये हुआ है बॉम्बे का, तो मेन तो चीज़ वही लोग है.
हम्म,
इतना जानता हूँ मैं.
अ, गोव्यातून आलेत, मुंबई एक महिना झाला आहे इथे राहिले राहिलेत. महागाई वाढली असं त्यांना वाटतंय आणि मुंबई कशी आहे, साहजिकच मी मुंबईकर असल्यामुळे मी मुंबईविषयी त्यांना काही प्रश्न विचारले की मुंबई कशी वाटते, मग गोवा अच्छा है की मुंबई अच्छा है? फिर से पूछ रहा हूँ.
ना, गोवा तो अपना <laughs> पहले से अच्छा ही है यार. <laughs> गोवा को हम लोग कुछ ये नहीं कर सकते.
ओके. हां.
हाँ, गोवा तो अपना पहले.
चला, अ, पण मुंबईवर प्रेम करणारे खूप लोक आहेत. देशभरात मुंबईचं नाव आहे. मुंबईमध्ये आलेला जो व्यक्ती आहे तो कधी उपाशी मरत नाही. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं? एक एक मिनिट फक्त. चला, अ, मुंबई कुणाची हा कार्यक्रम मी अ, स- उद्या पंधरा ऑगस्ट म्हणजे आज पंधरा ऑगस्टची तयारी सगळी सुरू सुरू झाली आहे आणि असं असताना पंधरा ऑगस्टविषयी लो सामान्य लोकांना काय वाटतं किंवा राजकारणाविषयी काय वाटतं. आता हे साहेब नमस्कार.
अस अ, चंद्रशेखर सावंत.
नमस्कार, काय नाव तुमचं? सावंत साहेब, गाव कुठलं असं?
आमचं रायगड.
रायगड. असे कोकणातले लोक खूप आहेत का इकडे?
हा, काय ह्या बिल्डिंगमध्ये सगळेच आहेत आमच्या गल्ली बिल्डिंगमध्ये. बोला.
अच्छा, सगळे कोकणी लोक आहेत. आता मी पंधरा ऑगस्ट आहे, पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने कशी तयारी आहे घरी, म्हणजे कसं साजरा करणार तुम्ही?
हां हां हां. पंधरा ऑगस्टची तर तयारी चांगलीच केली पाहिजे, कारण ज्या लोकांनी त्यासाठी बलिदान दिलं, आपलं रक्त ओकलंय, त्यांच्यासाठी तर आजचा उद्याचा दिवस आपल्याला चांगल्या तऱ्हेने स्वागत करायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म,
तिरंगा फडकवून आपल्या देशाचं नाव रोशन केलंच पाहिजे. त्यांनी जसं केलं त्यांची आठवण म्हणून ती आपल्याला आज उद्या ठेवायचीच आहे.
हम्म, हम्म. आता मला सांगा की ज्या ज्या ज्यासाठी आपण अ, स्वतंत्रता दिवस म्हणजे सगळा संघर्ष केला वगैरे, तर त्या दु- त्या दिशेने आपला देश चाललाय?
हम्म. अ, असं आता वाटत नाही आहे की बरीच आता उलाढाली वेगवेगळ्या तऱ्हेची होत चालली आहेत.
हां,
कोणावरती विश्वास ठेवायचा हा ॲक्च्युली आपल्याला कळतच नाही आहे.
हां. पण हे राजकारणी प्रामाणिकपणे काम करताना दिसतात
नाही नाही नाही, कोणी नाही करत, फक्त आपल्या खुर्चीसाठीच आहेत.
म्हणजे कोणतरी एक तरी असेल.
कोणीच नाहीये, मला तर असं वाटतं कोणच नाहीये.
हां,
बघा, असं आता बघितलं तर पहिल्यांदा दोन अ, संघटना होते, काँग्रेस आणि बी जे पी होते.
हां,
आता तर शंभर संघटना आल्यात आतमध्ये, तर आता सगळीकडे भेलच झाले.
हां, हां.
तर आता कोणाकडे विश्वास ठेवायचा आपण काय? हा पहिला आता आता आपलं तर वय आता होऊन आपण आता चौथ्या इनिंगमध्ये उभे आहोत, पण आता आपल्या मुलांचं तर भवितव्य आता तर आम्हाला असं वाटतं आता पुढचे शून्यच आहे.
हं, हं,
नोकऱ्या तर नाहीच आहेत ओपनवाल्यांतर अजी.
हं. पण केंद्र सरकार तर म्हणजे मो- नरेंद्र मोदी प- प्रधानमंत्री आहेत, ते म्हणतात की रोजगार सुरू आहेत, उद्योग येत आहेत.
हां, कुठे रोजगार? अहो येतात, पण कुठे येतात आहेत सांगा ना.
हं.
आमची मुलं आपला देश सोडून बाहेरगावी चालले. का चालले? इकडे नोकऱ्या नाही आहेत, चांगले जॉब करून.
पण हे कुणाचं फेल्युअर आहे? तुम्ही एवढं सगळं बोलताय, हे कुणाचं फेल्युअर, कुणाचं? का होत नाही? मग रोजगार का व्यवस्थित मिळत नाही? महागाई कमी कंट्रोलमध्ये का राहत नाही?
त्याच्यासाठी तर मला असं वाटतं ना, ह्या ज्या सगळ्या संघटना आहे ना, ह्या सगळ्या बरखास्त केल्या पाहिजे.
म्हणजे राजकीय संघटना.
सगळ्या सगळ्या सं स- बरखास्त केल्या पाहिजेत. फक्त दोनच संघटना ठेवायच्या, एक सत्ता आणि एक विरोधी सत्ता, बस.
हां. हं,
त्याच्यामध्येच मला वाटतं पुढे भविष्य देश चालेल.
हं,
नाही तर मिलिटरीवाल्यांच्या हातात देश सगळं दिलेलं बरा, असं एक मला.
हम्म. आता महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये जास्त जागा मिळाल्या, <clears throat> महायुतीला कमी मिळाल्या.
हां. हां.
विधानसभेत काय होईल?
अ, मला असं वाटतं आता पुन्हा एक टफ फाईटच आहे की दोघांमध्ये आहेच आहे, मला असं वाटतंय.
हम्म. हम्म. पण सरस कोण आहे?
सरस सांगता येत नाही त्याच्यामध्ये लोकांची.
हम्म. आता ही लाडकी बहीण योजना आहे, तीन सिलेंडर माफ केले.
हां, त्यांनी बघा हे त्यांनी आता पै पैशाच्या तिजोरीमधून कसे पैसे काढून लोकांना वाटायचे आणि लोकांना आपलंसं करून घ्यायचं, ह्याच्यामध्ये आता आपल्याला सांगू शकत नाही की तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही.
हम्म. हम्म.
बरं आहे की नाही?
मग एकनाथ शिंदेचं काम कसं वाटतं?
आहे, ठीक आहे, चांगल्या तऱ्हेने चाललंय, असं नाही असं नाही आहे, त्यांच्या परीने करतातच आहेत.
हम्म. आणि अ, उद्धव ठाकरेंचं कसं वाटतं?
उद्धव साहेब पण पण आपल्या परीने आपला किल्ला चांगल्या तऱ्हेने लढवतात.
एक शेवटचा प्रश्न, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांच्या कार्यकर्त्यांनी का शेण फेकलं, सुपारी फेकली, हे हे बघून कसं वाटतं तुम्हाला?
हां. हां. नाही, असं व्हायला नाही पाहिजे, एवढंच सांगतो, व्हायला नाही पाहिजे. जर आपण आपण मराठी माणसं आपण एकमेकांच्याच मानेवरती बसलो तर पुढे आपलं आपलं भारत देश, आपला मराठी माणसांचा देश कसं चालेल?
हम्म. कुणाचं चुकतंय, उद्धव ठाकरेंचं की राज ठाकरे?
नाही ना, ते आता तेवढ्याचा मला अभ्यास त्यांच्या दोघांमध्ये नाही वाटत आहे काय आहे, पण फक्त एवढं सांगतो की व्हायला नाही पाहिजे होतं.
दोघं एक एकत्र येतील?
दोघे एकत्र आहेत, यायलाच पाहिजे, आले तर वेर अँड गुड, चांगलं आहे.
हम्म. हम्म. मग मराठी माणसं माणसं चुकतं?
मराठी माणसं सगळे एकत्र येतील, मराठी नक्कीच येते.
हम्म. चला, खूप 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 धन्यवाद धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
<laughs> मुंबई कुणाचा हा कार्यक्रम आम्ही अ, अ, रस्त्यावर किंवा मार्केटमध्ये किंवा एस टी स्टँडवर अशा कुठल्याही ठिकाणी उभं राहतो आणि लोकांचं मत जे आहे ते तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. नेत्यांचं, खासदारांचं, आमदारांचं, मुख्यमंत्र्यांचं, प्रधानमंत्र्यांचं, केंद्रीय मंत्र्यांचं सर्वच ऐकतात, रोज बोलत असतात. पण सामान्य माणूस बोलला तर लोकशाही टिकेल, लोकशाही सशक्त होईल आणि त्यातून अनेक मुद्दे राजकारण्यांना मिळू शकतात. <clears throat> ज्यांना निवडणूक लढवायची इच्छा आहे किंवा जे निवडणुकीच्या रिंगणात आहे त्यांना लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय, त्यांच्या भावना काय आहेत हे पोहोचवण्याचा प्रयत्न मी मुंबई कुणाची या कार्यक्रमात करतो. तुर्तास इथेच थांबतो. मी तुम्हाला उद्या पुन्हा भेटणार आहे अशाच एका ठिकाणी. Video journalist Swapnil Vilas Athawale, news state Maharashtra.